एकीकडे सर्व नेते मंडळी व शेतकरी प्रतिनिधी लोकसभा निवडणुकीत व्यस्त आहेत, तर दुसरीकडे जगाचा पोशिंदा मानला जाणारा बळीराजा मात्र मेटाकुटीला आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हताश झालेला शेतकरी आम्ही आता गळफास घ्यायचा का असा उद्विग्न सवाल करू लागला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्याच्या कांद्याला कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय. घरातील सोनं गहाण ठेवलं आणि कांद्याच्या लागवडीला पैसा उभा केला. ही कथा आहे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील शेतकरी मारुती खांडेकर यांची. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची चोवीस पोती विकल्यानंतर त्यांच्या हाती आले ते फक्त पाचशे सत्तावन्न रुपये. म्हणजे कांद्याला किलोमागे केवळ पंचेचाळीस पैशाने भाव मिळाला. सर्व खर्च वजा होऊन चोवीस पोते कांदा विकून फक्त पाचशे सत्तावन्न हाती आल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.